हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्याचबरोबर दिवाळीच्या सर्वांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. आज आपण इथे लसुणी शेव बघतोय. त्यासाठी बघा, मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं, पाणी घालून त्याची पेस्ट बनवायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे, छान दाबून गाळून घ्यायची, जेणेकरून सगळा त्यातला जो रस आहे तो या पाण्यामध्ये उतरेल. आता परात घेतली आहे, परातीमध्ये 1 वाटी बेसन घातलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे. हे विकतचं बेसन आहे, तुम्ही घरी बनवलेलं सुद्धा वापरू शकता. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे, त्यानंतर जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आणि त्यानंतर ओवा क्रश करून घालायचा आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलाची जी छोटी पळी असते त्या पळीने 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचं आहे. आणि आपण जे लसूण आणि जिऱ्याचं पाणी केलं होतं ते पाणी आपल्याला यामध्ये घालून हे पीठ या पद्धतीनं या कन्सिस्टन्सीचं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मळून घेतलेलं पीठ लगेच शेव बनवायला घ्यायची आहे. सोऱ्या घेतलेला आहे. आता आमच्याकडे याला सोऱ्या बोलतात, शेवगा बोलतात, तुमच्याकडे याला काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मलाही समजेल. तर त्यानंतर अशा पद्धतीने मध्यम आचेवर गरम केलेल्या तेलामध्ये आपल्याला ही शेव पाडून घ्यायची आहे. असा सोऱ्या गोल गोल फिरवून अशा पद्धतीनं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही याची शेव पाडून घ्या. शक्यतो गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवा, जेणेकरून छान ती आतमध्येपर्यंत तळली जाईल आणि छान कुरकुरीत होईल. गॅस जर तुम्ही हाय फ्लेमवर ठेवला तर पटकन ही शेव करपली जाते आणि कडवटपणा येतो त्याला, त्यामुळे लो टू मीडियम ही ठेवून तुम्ही ही शेव छान तळून घ्या. आता इथे आपली एक बॅच छान तळून झालेली आहे. तुम्हाला मी अजून एक बॅच तळून दाखवते. तर या पद्धतीने छान रंगही तुम्ही बघू शकता अप्रतिम आलेला आहे. आता आपण जे सोऱ्यामध्ये मिश्रण आहे ते या पद्धतीने गोल गोल फिरवून त्याची शेव करून घ्यायची. मी इथे जाड शेव केलेली आहे. तुम्हाला जर बारीक शेव करायची असेल तर तुम्ही त्यामध्ये जिरं आणि ओवा जो आपण वरून घातलेला आहे क्रश करून तो स्किप करा आणि लसूण आणि जिऱ्याच्या पाण्यामध्ये तुम्ही एक चमचा ओवा घालून तोही मिक्सरला बारीक करून गाळून घ्या ते पाणी, म्हणजे छान बारीक जो साचा असतो या सोऱ्याचा, जी चकती असते त्यातून ती बारीक शेव पडायलाही मदत होईल. तर या पद्धतीने आपली दुसरी बॅचही तळून झालेली आहे आणि इथे माझी सगळी शेव करून तयार झालेली आहे. झटपट तयार होते, अगदी सोपी रेसिपी आहे आणि करायलाही तितकीच सोपी आहे, खायला खूप खमंग लागते. आता मी याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे 1 ते 1.5 चमचा. तुम्हाला जर खूप झणझणीत हवी असेल तर तुम्ही त्याबरोबर अर्धा ते 1 चमचा जी मिरची पावडर असते आपली ती वापरली तर मस्त झणझणीत अशी ही लसूणी शेव तयार होते. माझ्या घरात लहान मुलंसुद्धा आहेत खाणारी, म्हणून मी इथे काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी कुरकुरीत खमंग लसूणी शेव खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या recipes कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या recipes आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. Bye bye.